पाणी मागण्याचा बहाणा करून मंगळसूत्र हिसकावण्याचा प्रयत्न. निट्टूर येथील घटना, पतीसह नातू जखमी. पाणी मागण्याचा बहाणा करून गुरुवारी रात्री अकराच्या सुमारास आलेल्या अज्ञातांनी पत्नीच्या गळ्यातील नकली मंगळसूत्र हिसकावताना त्याला प्रतिकार केल्याने निट्टूर येथील पतीसह नातवाला कोयता मारून गंभीर जखमी करून पळून गेल्याप्रकरणी चंदगड पोलिसात दोघा अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निट्टूर येथील पुंडलिक पाटील यांच्या घरासमोर गुरुवारी रात्री अज्ञात दोघे येऊन थांबले होते. त्यातील एकट्याने पाणी मागण्याचा बहाणा करून घरात प्रवेश करून फिर्यादी यल्लू पुंडलिक पाटील यांच्या गळ्यातील नकली मंगलसूत्र हिसकावण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी फिर्यादीचे पती पुंडलिक व नातू ओमकार यांनी त्याला प्रतिकार केला. त्याचवेळी अज्ञाताने हातातील कोयत्याने पुंडलिक यांच्यावर वार करून त्यांना जखमी करून अंधाराचा फायदा घेऊन दोघांनीही पोबारा केला. या प्रकरणी चंदगड पोलिसात गुन्हा नोंद झाला असून पोलीस उपनिरीक्षक कोळेकर अधिक तपास करत आहेत.